बातमी येत आहे पुणे जिल्ह्यातून. पुणे जिल्ह्यातील भोसरी येथे किसान कृषी प्रदर्शन दोन हजार पंचवीस मध्ये संपन्न झालेल्या प्रदर्शनास पुणे, कोकण, पश्चिम महाराष्ट्र येथील शेतकरी बांधवांनी मोठा प्रतिसाद देऊन आपली हजेरी लावली. या प्रदर्शनास मोठ्या प्रमाणात आधुनिक तंत्रज्ञानी शेती कशी करावी याचे अनेक स्टॉल लावण्यात आले होते. शेतकरी बांधवांसाठी ड्रोन मार्फत फवारणीपासून ते बियाणे पेरणीपासूनचे अत्याधुनिक स्टॉल दिसून आले. तसेच पंजाब, हरियाणा येथील उत्पन्न होणारे अवजड ट्रॅक्टर तसेच ट्रॅक्टर मार्फत फवारणी करणारे आधुनिक ट्रॅक्टरची माहिती शेतकऱ्यांना उपलब्ध झाली. अशा प्रदर्शनास शाळेतील विद्यार्थ्यांना हे प्रदर्शने दाखवून शेतीविषयाची गोडी निर्माण करण्यास प्रोत्साहन मिळून शेती या विषयाची आवड निर्माण होईल.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.